आता हे डिप्लोमॅटिक आन्सर झालं. तुमचा दावा कितपत मजबूत आहे? काट्यातून तुम्ही वाट कशी काढणार? काय वेगळं प्लॅनिंग केले तुम्ही? हे सगळं काही भाजपमध्ये असताना काँग्रेसला अनुकूल वातावरण कसं आहे?
सामाजिक कामाचा राजकारणामध्ये कितपत लाभ होत आहे मला माहिती नाही. कसलंच राजकारण आम्ही त्या दिशा प्रतिष्ठानमध्ये ठेवलेलं नाही. नक्कीच नक्कीच.
पण फार किचकट विषय आहे हा.
नाही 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 त्याची
तुमचा कस निघणार आहे? तुम्हाला आता तिकीट मिळण्यासाठी कुणाच्या आशीर्वादाची गरज आहे? म्हणजे अभय साळुंके यांच्या मर्जीत जे असतील त्यांना तिकीट मिळणार.
नाही मर्जीत.
देशमुख कुटुंबियांचं तुम्ही नाव घेतलंय, पण याच्याशिवाय चाकूरकर आणि निलंगेकर हे दोन कुटुंबीय सुद्धा दिग्गज राहिलेले आहेत काँग्रेसमध्ये.
हो नक्कीच, पण नाही नाही
त्यांचा तुम्ही कुठं उल्लेखही केलेला नाही. अशोक पाटील निलंगेकर यांच्याशी तुमचं कसं आहे कम्युनिकेशन? ते तुमचे नेते आहेत का?
मुळात
सोनूजी, तुम्ही देशमुख गटाचे म्हणून सगळ्या जिल्ह्याला माहित आहे. निलंगेकरांचं वजन तुमच्या पाड्यात पडणार आहे का? मी गटातटाचा उल्लेखच केला नाही अजून. त्यांना डावलून पक्ष तुम्हाला संधी दिला असं वाटतं का? अशोक पाटील कोणत्या गटाचे आहेत?
आमचा बॉस जर कोण असेल तर तो जिल्हाध्यक्ष आहे.
जसं अरविंद भातांबरेचं तिकीट विधानसभेला कट केलं तसं सोनू डगवालेंचं सुद्धा तिकीट कट होणार.
काँग्रेस पक्षाशी कधीच फारकत मी घेणार नाही.
म्हणजे तुमचे भातांबरे होणार नाही. जर असंच काही खालीवर झालं तर दुसरा कुठला पर्यायी सक्षम विचार केलाय का तुम्ही?
काँग्रेस पक्ष मलाच तिकीट देणार आहे आणि मी निवडून येणार आहे.
अमित भैया का दिलीपराव देशमुख? अभिजित देशमुख का अमित देशमुख? नमस्कार, मी शशिकांत पाटील. हवा महाराष्ट्राची या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद निवडणुकाही लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांच्याकडनं त्यांच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भात त्यांच्या काय अपेक्षा आहे, त्यांच्या मतदारसंघात त्यांचं काय प्लॅनिंग आहे, याविषयी चर्चा करण्यासाठी आपण काही जणांशी संवाद साधणार आहोत. आणि याच अनुषंगानं आज आपल्यासोबत आहेत काँग्रेसच्या ग्राहक संरक्षण सेलचे जिल्हाध्यक्ष सोनू डगवाले. तुमचं हवा महाराष्ट्राची मध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सोनू डगवाले यांचा आपण थोडक्यात परिचय त्यांच्याकडनं करून घेण्याऐवजी मीच करून देतो. सोनू डगवाले हे मूळचे देवणी तालुक्यातलं धनेगाव इथले आहेत. त्यांचं बारावीपर्यंत शिक्षण गावात झालं. पुढे ग्रॅज्युएशन त्यांनी उमरग्यामधनं केलं बी एमध्ये. पुढे एम ए त्यांनी अहमदपूरमधनं केलं आणि बी एड तिथूनच केलेलं आहे. आणि मागच्या अनेक वर्षापासून ते समाजकार्याची त्यांना आवड आहे. काँग्रेसचं त्यांचं कुटुंब आहे. मागच्या अनेक वर्षापासून काँग्रेसच्या विचारधारेशी निगडीत असलेलं हे कुटुंब आहे. फक्त काँग्रेसच्या जिल्हा ग्राहक संरक्षण सेलचे जिल्हाध्यक्षच नाही तर रक्तदाता फाउंडेशनचे ते अध्यक्ष आहेत. साईबाबा जनता बँकेचे ते उपाध्यक्ष आहेत. तर इंडियन अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे ते अध्यक्ष आहेत. याशिवाय दिशा प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आहेत. दिशा प्रतिष्ठाननी मागच्या अनेक वर्षापासून सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं कार्य दिशा प्रतिष्ठाननं केलेलं आहे. सोनूजी, तुमचं मनपूर्वक स्वागत पुन्हा एकदा. जवळगा गटातनं तुम्ही काँग्रेस पक्षातर्फे इच्छुक आहात. तुमच्या नावाची चर्चा आम्ही बऱ्याच दिवसापासून ऐकतोय. आता जिल्हा परिषद निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. कशा पद्धतीनं तुम्ही तुमची उमेदवारी, तुमची दावेदारी तुमच्या जवळगा जिल्हा परिषद गटातनं सिद्ध करणार आहात, काय सांगाल?
नाही, दावेदारी असं म्हणता येणार नाही. काँग्रेस पक्ष एक विचाराने चालणारा पक्ष आहे आणि ज्यांना कुणाला संधी देईल, पक्ष ज्याला कुणाला उमेदवारी देईल त्या पक्षाचं काम करून आमच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्याची तयारी मात्र आम्ही नक्की पक्षाच्या वतीनं केलं म्हणाल तर ते चुकीचं होणार. त्यामुळे दावेदारी वगैरे असं काही नाही.
आता हे डिप्लोमॅटिक आन्सर झाला, ज्याला उमेदवारी मिळेल त्याला करणार. हे सुरुवातीला प्रत्येक जण असंच बोलत असतो. तुमचा दावा कितपत मजबूत आहे?
नाही, नक्कीच
तुम्ही टू बी फ्रँक करा, आपला रोखठोक संवाद आहे, रोखठोकच बोला तुम्ही.
मा नाही नाही अगदी नक्कीच की मागच्या तुम्ही म्हटलात की फार वर्षापासून, पण मी आपल्याला सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की काँग्रेस स्थापनेपासून आमचा पक्ष काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहे. आणि मग वडील जिल्हा परिषदला शिक्षक असल्यामुळं त्यांना सक्रिय राजकारणामध्ये सहभाग घेता आला नाही. पण अठरा वर्षाचा मी असतानापासून माझं पहिलं मतदान मी काँग्रेसला केलेलं आहे आणि आत्ता लास्टचं लोकसभेचं मतदानसुद्धा मी काँग्रेसला केलेलं आहे. त्यामुळं खूप वर्षाचा प्रवास काँग्रेसशी माझा राहिलेला आहे.
विधानसभा विधानसभा
हा, विधानसभेला सुद्धा काँग्रेसच
नाही उल्लेख केला नाही तुम्ही ना.
नाही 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 शंभर टक्के काँग्रेसच्या विचाराशी कधीच प्रतारणा मी आतापर्यंत केलेली नाही आणि भविष्यातही कधी करणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आणि त्या मागच्या इतक्या वर्षाच्या कामाच्या अनुभवावर मला वाटतं की जवळगा जिल्हा परिषद हे ओपनला सुटलेलं आहे आणि पक्ष माझा विचार नक्की करेल हाही विश्वास या निमित्ताने मला व्यक्त करतो. आणि पक्षाने जर उमेदवारी दिली तर अतिशय ताकदीने ते जिल्हा परिषद सर्कलमध्ये काँग्रेस हा पक्ष आणि माझा विजय हा नक्की होईल हा ही खात्री मला या निमित्तानं वाटते.
बरं, कशी तुमच्या मतदारसंघाची ही रचना आहे, एकूण किती गावं आहे, त्याच्यापूर्वी कोण त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होते, कोण मातब्बर राहिलेले आहेत?
नक्कीच मागच्या वेळेसचा एक अपवाद वगळता जिल्हा परिषद जवळगाकडे अस्तित्वात असतानापासून तो काँग्रेसचा गड म्हणून राहिलेला आहे. मागच्या वेळेस मात्र बी जे पीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेला होता. म्हणजे मूळतः हा पक्ष हा मतदारसंघ हा काँग्रेस विचारावर ठाम राहिलेला आहे आणि त्याही पेक्षा पुढे जाऊन दिलीपराव देशमुख साहेबांचं खूप मोठं काम या भागामध्ये जागृती साखर कारखान्याच्या माध्यमातून आहे आणि असंख्य तरुणांना रोजगार असेल, शेतकऱ्यांना साखर कारखान्याच्या माध्यमातून आर्थिक बळकटी देण्याचं काम असेल, ते दिलीपराव साहेबांच्या माध्यमातून किंबहुना कारखान्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून जवळगा मतदारसंघ किंबहुना देवणी तालुक्यातील तिन्ही मतदारसंघावर यावेळेस काँग्रेसचा झेंडा नक्की फडकेल.
पण तुमचा विधानसभा मतदारसंघ हा भाजपकडे यावेळेस पुन्हा एकदा सरकला. फार मोठं मताधिक्य भाजपच्या उमेदवाराला विधानसभेत मिळालं नसलं तरी भाजपचे आमदार त्या ठिकाणी मागच्या चार टर्मपासून त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहेत. गेल्या वेळेससुद्धा तुमचा जिल्हा परिषद गट हा भाजपनं सर केलेला होता. एवढ्या सगळ्या म्हणजे काट्यातून तुम्ही वाट कशी काढणार, काय वेगळं प्लॅनिंग केले तुम्ही? कारण मग तुमचा विधानसभा मतदारसंघ भाजपकडे आहे, राज्यात सत्ता भाजपची आहे, केंद्रात सत्ता भाजपची आहे, म्हणजे सगळं काही भाजपमध्ये असताना काँग्रेसला अनुकूल वातावरण कसं आहे, वेगळं काही प्लॅनिंग केलं आहे का तुम्ही, कुठले मुद्दे राहणार आहेत?
नाही, मुळात आपण तिथल्या स्थानिक आमदारांचा उल्लेख केला की आपण जर पाहिलात की मागच्या चार वेळेसपासून ते आमदार नक्कीच आहेत, पण निसटता विजय त्यांना यावेळेस त्यांच्या पदरात पडलेला आहे आणि फारसं काही मताधिक्याने ते निवडून आले आहेत असं नाही. त्यामुळं आणि विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेगळ्या. बरेचदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या उमेदवारावर अवलंबून असतात. उमेदवारांचा त्या ठिकाणी किती वावर आहे, त्याचा जनसंपर्क किती आहे, ते उमेदवार सामान्य माणसाच्या कामाला पडू शकतो का, ही भावना खऱ्या अर्थानं विधानसभेच्या तुलनेत स्थानिक स्वराज्य संस्थेची पाहिली जाते. आणि मला वाटते की मागच्या पंधरा वर्षापासून माझा वावर असेल, त्या भागात काम असेल, अतिशय चांगलं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केलो आहे. तेव्हा विधानसभेचा जसा निकाल आपल्याला पाहायला मिळाला त्या आमच्या निलंगा विधानसभेमध्ये, कदाचित यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तो निकाल तुम्हाला पाहायला मिळणार नाही, हे खात्रीने मी आपल्याला सांगतो.
तुम्ही दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुमचं सामाजिक काम हे फक्त तुमच्या मतदारसंघात नाही तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये बघितलेलं आहे. तुमची मोठी टीम आहे, सगळे मिळून तुम्ही छान आरोग्य क्षेत्रामध्ये तुमचं काम उल्लेखनीय आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही अनेक गरज गरजवंत विद्यार्थ्यांना मदती केलेल्या आहेत. या कामाचा कसा तुम्हाला लाभ होऊ शकतो?
नाही, सामाजिक कामाचा राजकारणामध्ये कितपत लाभ होत आहे मला माहिती नाही, पण ते करत असताना कसलंच राजकारण आम्ही त्या दिशा प्रतिष्ठानमध्ये ठेवलेलं नाही. नक्कीच काहीतरी त्याच्या पाठीमागून अप्रत्यक्षरित्या नक्कीच फायदा होतो, पण ते मिळेल या अपेक्षेनं आम्ही ते काही कधी काम केलेलं नाही. पण माझ्या मतदारसंघातील जवळगा असेल, माटेगडी असेल, हेळंब असेल, धनेगाव असेल, दवनीपरगा असेल, टाकळी असेल, या भागामध्ये दिशा प्रतिष्ठानच्या फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून असंख्य गरजू रुग्णांची आम्ही तपासणी करू शकलो, असंख्य गरजू रुग्णांचे आम्ही मोठे मोठे ऑपरेशन करू शकलो. याच्यात फार मोठं समाधान आहे आणि नक्कीच अप्रत्यक्ष त्याचा फायदा नक्कीच होईल हे पण मला या निमित्तानं सांगावं वाटतं.
काय मुद्दे आहेत तुमच्या जवळ जिल्हा परिषद गटातले जे तुम्ही मतदारांना त्याची साथ घालणार आहात?
नाही, मुळात प्रामुख्यानं जिल्हा परिषद जवळगा गटामध्ये रस्त्यांची खूप मोठी अडचण आहे. आपण शहरी भागामध्ये पाहिलो तर रस्ते बऱ्यापैकी चांगले झालेले आहेत, पण ग्रामीण भागामध्ये अजूनही खेडेगावामध्ये जाण्यासाठी वाहनाला रस्ते नाहीत. आमच्याकडे वागनाळवाडी एक गाव आहे, धनगरवाडी एक गाव आहे की वर्षानुवर्ष त्या भागामध्ये रस्त्यांची इतकी दुरावस्था आहे की एखादी गावात जर डिलिव्हरीला पेशंट जर असेल आणि बाहेरच्या गावातून जर गाडी यायची असेल तर त्या गावाला गाडी येत नाही. इतकी दयनीय अवस्था या दोन्ही ग्रामपंचायतची आहे. तेव्हा आणि अशीच परिस्थिती इतरही गावात आहे. त्यामुळे प्रामुख्यानं ते रस्ते आणि पानंद रस्ते हे खूप मोठ्या प्रमाणात काम करण्याची संधी त्या माध्यमातून नक्कीच असणार आहे. आणि म्हणून माझा अजेंडा हा असेल की शेतकऱ्यांच्या दळणवळणासाठी शहरी भागामध्ये जे काही त्यांचा माल आहे, भाजीपाला असेल, या सगळ्या गोष्टी येण्यासाठी पाणंद रस्ते, शेतरस्ते हे अतिशय महत्त्वपूर्ण माझ्या दृष्टीने आहेत. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळासाठी आणि तिथल्या
शेतरस्ता शेतरस्ता अभियानावर तुम्ही काम करा, पण फार किचकट विषय आहे हा, कारण शेतकऱ्यांना तुम्ही कन्व्हिन्स करणं खूप मोठं तुमची तिथं ताकद लागणार आहे.
नक्कीच नक्कीच नाही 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 बघा, प्रत्येक शेतकरी हा त्याला आर्थिक सक्षम होण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि जर त्याला त्याचा फायदा जर आपण दाखवून दिला आणि दोन्ही शेतकऱ्यांमध्ये जर सामंजस्याने जर आपण प्रयत्न केला तर मला वाटतं की कुठलाच शेतकरी त्याला काही विरोध करेल असं नाही. जेव्हा
पण याच्यामुळे वाद झाले सुद्धा अनेक उदाहरणं आहेत.
नक्कीच, पण त्याची त्याची स त्याची संख्या कमी आहे आणि त्याच्यासाठी नक्की आम्ही शेवट प्रयत्न शेवटपर्यंत नक्की प्रयत्न करू.
तुम्हाला चांगला तुमचा कस निघणार आहे,
आणि मला वाटतंय की आमच्या भागातील शेतकरी हा प्रचंड सुखी आणि समाधानी आतापर्यंत राहिलेला आहे. वादाचा प्रमाण जर आमच्या मतदारसंघामध्ये पडला तर मला वाटत नाही की शेत शेतीच्या वादावरून काही भांडणे झालेत, काही तक्रारी झाल्यात, आणि जरी काही झाल्या असतील तर ते आम्ही वैचारिक पातळीनं नक्की शंभर टक्के प्रामुख्यानं माझं ते शेतरस्त्याचा एक विषय असेल, ग्रामीण भागातलं आरोग्य असेल आणि त्याही पुढे जाऊन जिल्हा परिषदच्या शाळेची जी दुरावस्था आपल्याला पाहायला मिळते आहे, जी दयनीय अवस्था तिथल्या विद्यार्थ्यांची आपल्याला पाहायला मिळते आहे, त्याच्यासाठी मात्र मी नक्कीच मोठा प्रयत्न करेन.
ते तुमच्या अजेंड्यात राहणार आहे हा विषय. म्हणजे काय, म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या अवस्था म्हणजे कुठे एखादी शाळा सांगता येईल स्पेसिफिक जिथं खूप वाईट अवस्था आहे?
नाही, खूप वाईट अवस्था आहे म्हणण्यापेक्षा प्रत्येक कुठेही जरी आपण पाहिलात तर जिल्हा परिषदच्या शाळेला आज जर आपण पटसंख्या बघितला तर फार तुटपुंजी आहे. गावातल्या कुठल्याच विद्यार्थ्याला किंवा पालकांना आपला विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये जावं असं वाटत नाही. का तर ते ए आयचा जमाना आहे, डिजिटल जमाना आहे आणि त्या जमान्यामध्ये जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला उपलब्ध नसतील तर मला वाटतं की ते पालकांची अपेक्षा काही चुकीची आहे असं नाही. किंवा विद्यार्थ्यांना जर पुढे जर स्पर्धा स्पर्धेमध्ये यायचं असेल तर डिजिटलायझेशनचा जे काही प्रकार आहे ते त्या शाळेमध्ये यायला पाहिजे, किंबहुना जे काही अवांतर शिक्षण आपल्याला देण्याची गरज आहे, ज्या काही सुविधा शासनाकडे नाहीत ते वेगवेगळ्या पद्धतीनं जर आपण प्रयत्न केला तर ते नक्कीच त्या सुविधा सगळ्या जिल्हा परिषद शाळेला किंबहुना त्या गावातील त्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकतात आणि त्याच्यासाठी मी प्रयत्नशील असेल.
खरं तर खूपच अतिशय स्तुत्य हा यांचे प्लॅनिंग आहे. निवडणुका म्हटलं की रस्ते, नाली आणि वीज या तीन मुद्द्यावरच खऱ्या अर्थाने निवडणूक आहे ही प्रत्येक निवडणूक लढवली जाते, मग ती गल्लीपासूनची असेल किंवा दिल्लीपर्यंतची असेल. पण सोनू डगवाले यांनी खूप चांगल्या पद्धतीच्या योजना त्यांनी आपल्या मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. ए आयचं शिक्षण म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कम्प्युटरशी निगडीत आहे. याशिवाय शाळा चांगला करण्याचा त्यांचा निर्धार आहे. शेतरस्त्याचं त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तरुण पिढी कितपत साथ देईल मतदारांना असं वाटतं?
मागच्या काही वर्षापासून नक्कीच की तरुण पिढी हे काँग्रेसपासून थोडंसं लांब राहिलेलं आपल्याला पाहायला मिळालं, पण आताची परिस्थिती फार वेगळी आहे. ज्या पद्धतीनं देशामध्ये राहुल गांधींनी एक आक्रमक भूमिका घेऊन या भाजपा सरकारची पोलखोल केलेली आहे आणि मला वाटते की या तरुणांना तो विषय, तो मुद्दा आणि मागच्या पंधरा वर्षामधलं भाजपाचं काम हे त्या जनतेच्या सगळ्या समोर आहे की म्हणून तुम्ही सामान्य नागरिकाला, शेतकऱ्यांना तुम्ही थोडंफार भूल देऊ शकता, पण तरुण पिढींना मात्र तुम्ही आता अंधारात ठेवू शकत नाही. आणि तरुण पिढींचे डोळे आता उघडले आहेत. मला वाटते की मागच्या तुलनेत आता सत्तर ते पंच्याहत्तर टक्के तरुण हा बी जे पीपासून लांब सरकून तो काँग्रेसच्या विचारधारेशी निगडीत झालेला आहे.
तर सोनू डगवालेजी, तुम्हाला आता तिकीट मिळण्यासाठी कोणाच्या आशीर्वादाची गरज आहे?
नाही, आशीर्वादाची गरज आहे असं म्हणता येणार नाही. शेवटी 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 काँग्रेस पक्षामध्ये त्या उमेदवाराची कॅपॅसिटी पाहिली जाते.
आशीर्वादाशिवाय कसं मिळणार आहे तिकीट? नेत्याचा आशीर्वाद नसेल तर तिकीट कसं मिळणार?
कॅपॅसिटी इन the sense तो किती तो किती काम केलेला आहे.
कोण बघणार ही कॅपॅसिटी?
जिल्हाध्यक्ष प्रामुख्याने जिल्हाध्यक्षाचा पूर्ण अधिकार असतो.
म्हणजे अभय साळुंके यांच्या मर्जीत जे असतील त्यांना तिकीट मिळणार
नाही, मर्जीत मर्जीत असं म्हणता येणार नाही, कोणाच्या मर्जीत आहे असं तो भाग वेगळा राहिला, पण त्या उमेदवाराचं काम किती आहे, पक्षाशी तो किती एकनिष्ठ आहे, त्याच्या पाठीमागं जनता आहे की नाही, या सगळ्या गोष्टी पक्ष पाहिलं जातं.
किंवा मग
त्यानंतर मग दिलीपराव साहेब असतील, अमित साहेब असतील, यांच्यासोबत आम्ही काम केलेला जो जी आतापर्यंत जे आम्ही जे काम केलेलं आहे ते त्यांच्यापर्यंत आहे. तेव्हा दिलीपराव साहेब असतील, अमित साहेब असतील, अभयदादा असतील, ही सगळी मंडळी मला वाटते की माझ्या केलेल्या कामाची पावती म्हणून मला जिल्हा परिषदेचं तिकीट दिली, हा विश्वास मला या निमित्ताने व्यक्त करावा वाटतो.
देशमुख कुटुंबियांचं तुम्ही नाव घेतलंय, पण याच्याशिवाय चाकूरकर आणि निलंगेकर हे दोन कुटुंबीय सुद्धा दिग्गज राहिलेले आहेत काँग्रेसमध्ये, त्यांचा तुम्ही कुठं उल्लेखही केलेला नाही.
हो, नक्कीच. पण नाही नाही असं नाही, उल्लेख केलो नाही म्हणजे काही ते नेते नाहीत असं होऊ शकत नाही. आज चाकूरकर परिवार, चाकूरकर साहेब त्यांच्या वयोमानानुसार आज ते राजकारणापासून थोडेसे अलिप्त आहेत, पण सातत्यानं त्यांची प्रेरणा, माझा परिवार, माझे वडील चाकूरकर साहेबाचे सर्वात निस्सीम भक्त होते आणि तेव्हापासूनचा आमचा सुद्धा प्रवास चाकूरकर परिवाराशी आम्ही कायम लॉयल राहिलेले आहेत. आणि पण आज साहेब सक्रिय राजकारणामध्ये आणि खूप मोठी ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीत त्यांना काही विचारावं किंवा त्यांच्या त्यांच्याशी काही बोलावं हे मला माझ्या दृष्टीनं मला काही ते माझ्यासाठी ते संयुक्तिक नाही, कारण ते एवढी मोठ्या उंचीची ती व्यक्ती असताना त्यामुळं आपण त्यांच्यापर्यंत
तिकीट मिळाल्यावर आशीर्वाद घ्यायला जाल त्यांचा.
नक्की शंभर टक्के जाईल.
आणि आता निलंगेकरांचं नाव तुम्ही म्हणजे उल्लेख झाला नाही तो त्याच्यावर येणारच आहे मी. निलंगा विधानसभा मतदारसंघामध्येच तुमचा जवळगा हा गट आलेला आहे.
नक्की.
माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर हे त्या तुम्ही ज्या परिसरात राहता त्याचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांचे चिरंजीव अशोक पाटील निलंगेकर यांच्याशी तुमचं कसं आहे कम्युनिकेशन?
बघा, मुळात मुळात आपण उल्लेख केला नाही म्हणालात, पण मी अगदी नम्रपणे सांगतो की लातूर जिल्ह्याचं जेव्हा नाव निघेल लातूर जिल्ह्याचं जेव्हा नाव निघेल त्यावेळी कोणी नाव घेऊ अथवा न घेऊ, प्रत्येक काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जर पहिलं कुणाचं नाव येत असेल तर ते लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब, आदरणीय चाकूरकर साहेब आणि आदरणीय माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, म्हणजे यांच्याशिवाय या लातूर जिल्ह्याचं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही.
ते तुमचे नेते आहेत का?
आणि आपण म्हणालात तर ते ते
बरोबर आहे, पण सोनूजी तुम्ही देशमुख गटाचे म्हणून सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे, देशमुखांच्या जवळचे आहात, मग निलंगेकरांना तुमचा म्हणजे निलंगेकरांचं वजन तुमच्या पाड्यात पडणार आहे का, किंवा त्यांची मर्जी विश्वासात घेतली जाणार आहे का तिकीट वाटपात?
बघा, आपण पत्रकार म्हणून आपल्याला तो अधिकार आहे की गटतट, पण काँग्रेस काँग्रेस पक्ष हा
आहेत का? आहेत का? मी गटातटाचा उल्लेखच केला नाही अजून.
नाही. आपण म्हणालात की तुम्ही देशमुख गटाचे आहेत म्हणून, त्यावरून मी आपल्याला सांगतो की नाही, गटाचे म्हणालात आपण.
हम्म. देशमुख परिवाराच्या जवळचे म्हटलं मी. मी गट आहेत का तुमच्याकडे?
हो, तुम्ही म्हणालात तुम्ही म्हणालात मी आम्ही नाही की काँग्रेस पक्षामध्ये कधीच गटातटाचं राजकारण झालेलं नाही.
मग आहेत का गट?
मी मागेही एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतो की काँग्रेस पक्ष शिवछालू शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले शाहू आंबेडकर असतील यांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे, तो कुण्या एका गटातटाचा नाही. काँग्रेसमध्ये आणि आपण म्हणालात की त्यांचा आशीर्वाद घेणार, नक्कीच तर त्यांचा आशीर्वाद घेणार.
बरं सोनूजी, आता असं तुमची तर तयारी जोरदार चालू आहे, तुमचा संपर्क अभियानसुद्धा तुम्ही तुमच्या मतदारसंघात सुरू केलेलं आहे. दिलीप पाटील नागराळकर हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत, मोठे मातब्बर नेते आहेत, त्यांना डावलून पक्ष तुम्हाला संधी देईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, त्यांना डावलून मला देईल किंवा मला डावलून त्यांना देईल हा भाग वेगळा असेल. आज काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीनं देशामध्ये काम करतोय, राज्यामध्ये काम करतोय किंवा पुन्हा जिल्ह्यामध्ये काम करतोय, आपण जर पाहिलात तर आत्ता काँग्रेस पक्षांचे एवढे मोठे सगळे दिग्गज असताना सुद्धा तरुण असलेले अभयदादा साळुंके यांना काँग्रेस पक्षाने जिल्हाध्यक्ष म्हणून काम करायची संधी दिली. म्हणजे याच्यावरून आपण अंदाजा लावू शकतो की काम करणारा तो तरुण आहे की ज्येष्ठ आहे, हा हे विचार न करता जो काम करतो त्याला तिकीट देण्याचं काम पक्ष करणार आहे.
गट, आणि तुम्ही अभयदादांच्या गटाचे आहात असंही बोललं जातं.
नाही, मी काँग्रेस पक्षाच्या गटाचा आहे.
हम्म.
तुम्ही जर गट म्हणत असाल तर मी काँग्रेस पक्षाच्या गटाचा आहे आणि अभयदादा माझ्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत.
अशोक पाटील कोणत्या गटाचे आहेत?
नाही, काँग्रेस पक्षाचेच आहेत ते, ते काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आहेत.
हम्म.
अभयदादा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. आणि जिल्ह्यात जिल्ह्याचा जेव्हा जिल्ह्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्षाचा आमचा आमचा बॉस जर कोण असेल तर तो जिल्हाध्यक्ष आहे.
गटातटाचं तुमच्या मतदारसंघात काही चालत नाही.
त्यामुळं आमचा जो वार असेल तो जिल्हाध्यक्षासोबत जास्त असेल.
बरं, आता असंही बोललं जातं की आता अरविंद भातांबरे हे तुमचे अतिशय जवळचे स्नेही आहेत, ते विधानसभेसाठी इच्छुक होतात.
अगदी
आता काही जण बोलताना दबक्या आवाजात असं बोलतात की जसं अरविंद भातांबरेचं तिकीट विधानसभेला कट केलं तसं सोनू डगवालेंचं सुद्धा तिकीट कट होणार.
नाही, बघा, बोलणारे काही बोलू शकतात. सोनू डगवालेचं कट होईल किंवा अरविंद भातांबरेचं कट होईल किंवा दिलीप पाटलाचं कट होईल, बोलणाऱ्याला आपण रोखू शकत नाही.
काय मग पर्याय जर असं काही झालंच तर व्हायची शक्यता आहे का तशी?
नाही,
आणि जर झालंच तर
समजा कट झालं म्हणजे कुणाला तरी मिळणारच आहे. ज्याला कुणाला उमेदवारी दिली त्याचं काम करायचं, पक्षाचं काम करायचं, त्याला निवडून आणण्यासाठी शेवटची ताकद लावायची.
तुम्ही एवढी तयारी केली म्हणल्यावर तिकीट जर समजा कट झालं तर दुसरा काही पर्याय?
नाही, बिलकुल नाही. काँग्रेस पक्षाशी कधीच फारकत मी घेणार नाही. काँग्रेसच्या विचारावर मी ठाम असेल.
म्हणजे तुमची भातांबरे होणार नाही,
म्हणजे कळलं नाही मला.
तो भातांबरेंना जसं तिकीट मिळालं नाही तसं तुमचं असं होणार नाही.
नाही, बघा, शेवटी मी तुम्हाला परत सांगतो की पक्ष कोणाला तरी एकालाच तिकीट देणार आहे.
नाही, आता तुमच्या मतदारसंघात तुमच्या मतदारसंघाचा ज्यावेळेस कानोसा घेतला त्यावेळेस अनेक जण बोलतात हे.
मग मला दिलं म्हणजे दुसऱ्याला दिलं. हो,
आता तुमच्या इथं नुकतेच दिलीपराव साहेब येऊन गेले, राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील येऊन गेले, जे महायुतीमध्ये आहेत खरं तर, पण तुमचे सगळ्यांशीच सलोख्याचे संबंध आहेत. जर असंच काही खालीवर झालं तर दुसरा कुठला पर्यायी सक्षम विचार केलाय का तुम्ही?
नाही, काँग्रेस पक्ष मलाच तिकीट देणार आहे आणि मी निवडून येणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये ज्या एकोणसाठ जिल्हा परिषद गट आहेत त्या एकोणसाठमधला पहिला एक नंबरचा जर गट कुठला निवडून येईल काँग्रेस पक्षाचा तो जवळगा येईल. त्यामुळं मला तिकीट मिळण्यावर मी ठाम आहे आणि माझ्या विजयावरही मी ठाम आहे. त्यामुळं मी दुसरा कुठला विचार करायचा विषयच येऊ शकणार नाही.
अमित भैया का दिलीपराव देशमुख?
देशमुख परिवार
हो, पारडं कोणाकडे?
नाही, देशमुख परिवार, काँग्रेस पक्ष, अभयदादा
अभिजित देशमुख का अमित देशमुख?
नाही,
अभिजित देशमुख दिशा प्रतिष्ठानचे खरं तर संस्थापक आहेत, त्यांचे अतिशय स्नेही आहेत.
अभि
तर दोघांपैकी निवडायचं म्हटलं तर कोणाशी कोणाला तुमचं पारडं?
अमित साहेब. राजकीय क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर माझे नेते अमित साहेब आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक वेगळी ओळख ज्यांनी मला निर्माण निर्माण करून दिली, दिशा प्रतिष्ठानमध्ये एवढे मातबर असताना सुद्धा ज्यांनी मला अध्यक्ष म्हणूनची जबाबदारी दिली, त्या सामाजिक कार्यामध्ये माझे नेते अभिजित देशमुख.
नाही, आणखीन एक प्रश्न विचारत राहिला तुम्हाला, कसं तुम्हाला सोनू डगवाले म्हणून ओळखायचं का आता विकास डगवाले म्हणून? काय तुमचं नाव सोनू कसं ते थोडंसं आमच्या दर्शकांना सांगा होतं.
नाही, म खरं तर नाही, म्हणजे लहानपणीच ते
म्हणजे आता सोनू म्हणजे एकदमच गोड नाव आहे, सगळ्यांच्या तोंडातलं नाव आहे. तुमचं खरं नाव काय आहे आणि निवडणुकीमध्ये तुम्ही कुठल्या नावाचा वापर करून निवडणूक लढणार आहात?
नाही, खरं तर मी हवा महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून सर्व त्यांच्या दर्शकांना मी सांगू इच्छितो की माझं खरं नाव विकास आहे, पण लहानपणापासून आईवडिलांनी सोनू म्हणाले.
व्ह्युअर्सला, दर्शकांना
आता ते कोण ठेवलं कसं ठेवलं मला त्याचं काही माहिती नाही.
घरातूनच ठेवले म्हणजे
हां, पण ते घरातूनच ठेवल्यामुळं आणि सगळीकडे सोनू नावच माझं प्रचलित आहे. तर तेव्हा आता ते अधिकृत माझं नाव विकास आहे, पण नक्कीच आता त्याच्यातून ते तिकीट भेटल्याच्या नंतर गॅजेटमधून ते सोनू उर्फ विकास करण्याचा प्रयत्न करून निवडणुकीला सामोरं जाऊ.
सर्वांचे मर्जीतले सोनू.
नक्कीच.
सोन्याचा भाव वाढलेला आहे. आता जिल्हा परिषद गटात तिकीट मिळाल्यावर विकासाचा सुद्धा भाव निश्चितपणे वाढेल, याच्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तर हे होते बिनधास्त मनमोकळेपणानं गप्पा मारलेले सोनू उर्फ विकास डगवाले, ज्यांनी जिल्हा परिषद जवळगा गटातनं आपल्या उमेदवारीचा दावा केला आणि पक्षानं जर संधी दिली तर निश्चितपणे आपल्याला विजय मिळेल अशी खात्रीसुद्धा त्यांनी बाळगलेली आहे. त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा. आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले आभार.
Thank you thank you.
धन्यवाद.